Example 18. On dividing 12,401 by a certain number, we get 76 as quotient and 13 as a remainder. तर इथे 12,401ला जर एखाद्या संख्येने भाग दिला तर 76 भागाकार येतो आणि 13 बाकी उरते. यावरून आपल्याला काय करायचं आहे की तो नंबर काढायचा. What is the divisor? तर इथे आपल्याला भाजक काय आहे ते काढायचं. जर 12,401ला इथे डिव्हायझरने भाग दिला तर क्वोशंट आहे 76 and remainder is 13. Remainder and 12,401 is called dividend. Quotient म्हणजे भागाकार, डिव्हायझर म्हणजे भाजक आणि डिव्हिडंड म्हणजे भाज्य आणि रिमाइंडर म्हणजे बाकी. तर इथे परत आपल्याला इथे माहिती आहे की भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी बरोबर भाज्य. Divisor into quotient plus remainder equal to dividend. Dividend equal to divisor into quotient plus remainder. Dividend is 12,401 equal to divisor into quotient is 76 and remainder is 30. तर आता इथे आपण 12,401 वजा 13, therefore divisor equal to 12,400 minus 13 divided by 76. 12,401 मधून 13 वजा करायचे. 12,401 वजा 13, 12,388 भागिले 76. तर इथे 76ने काही भाग घालण्यापेक्षा आधी आपण दोननी भाग घालू शकतो किंवा 4 1 4 आणि 4 9 36, 4 1 4 आणि 4 3 उरले, 4 9 36, 4 त्रिक 12, 0, 4 9 36, 2 उरले आणि 4 7 28, 3097 भागिले 19. आता इथे 19चा पाढा आपल्याला पाठ पाहिजे. पाठ नसेल तर आपण तयार करू शकतो 19चा पाढा, पण आपल्याला इथे पाठच पाहिजे, कारण आपल्याला हे क्वेश्चन पटापट सोडवायचे असतात, त्याच्यामुळे वेळ कमी लागला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला पाढे पाठ करावे लागतील. आता भाग घातल्यावर 163 उत्तर आले. Therefore divisor is 163.
म्हणजे 163ने जर 12,401ला भाग घातला तर भागाकार 76 येतो आणि बाकी 13 उरते. Example 19. On dividing a certain number by 342, we get 47 as a remainder. If the same number is divided by 18, what will be the remainder? तर एका नंबरला 342ने भाग दिला असता बाकी येते 47. आणि ह्याच नंबरला जर 18ने भाग दिला, ह्याच नंबरला जर 18ने भाग दिला तर बाकी किती येणार, असा क्वेश्चन आहे. तर आता बाकी जेव्हा 47 येते ह्याचाच अर्थ काय आहे, तर ही जी संख्या आहे यांनी आपण ह्या संख्येने ह्या संख्येला भाग घालतो. जर आपण ह्या दोन्हींची जर बेरीज करून ही संख्या इथे लिहिली म्हणजे 342 अधिक 47 बरोबर 389 हा जो नंबर आहे लहानात लहान, ह्याला ह्या संख्येने भाग घातला तर 342चा एकटाच भाग गेला समजा, मग बाकी किती उरणार आहे? 47. तर ह्याच नंबरला आपण 18ने भाग घालू. 389, 389ला 18ने भाग घातला, 18 1 18, 18 दोन्ही 36, उरले इथे 2, 2, नंतर 18 1 18, 9तून 8 वजा केले 1, 2तून 1 वजा केले 1, म्हणजे बाकी किती आहे आता? बाकी आहे 11, 11, बाकी आली 11. मग उत्तर काय आहे? ॲन्सर 11. तर इथे आपण 389 ही संख्या कशी काय घेतली, तर कारण इथे बाकी 47 आहे आणि भाग कशाने दिला आहे? 342ने. म्हणजे जर आपण ह्याच्यात हे मिसळले तर समजा लहानात लहान संख्या होईल, नंबर होईल की ज्याला आपण जर भाग दिला तो एकदा भाग दिला तर बाकी किती येणार आहे? 47. मग ह्याच नंबरला जर 8ने भाग दिल्यावर बाकी किती आली? 11. तर आपल्याला हेच विचारलं, what will be the remainder? Therefore answer is 11. Example 20, simplify 789 into 789 into 789 plus 211 into 211 into 211 whole divided by 789 into 789 minus 789 into 211 plus 211 into 211. 789 गुणिले 789 गुणिले 789 अधिक 211 गुणिले 211 गुणिले 211 भागिले 789 गुणिले 789 वजा 789 गुणिले 211 अधिक 211 गुणिले 211. तिथे दोनच संख्या आहेत, एक तर 789 आहे आणि 211 आहे. इथे हे तीनदा गुणलेले, इथे पण तीनदा गुणले आणि यांच्यामध्ये बेरीज आहे. इथे दोनदा गुणले, मग वजाबाकी आहे, मग नंतर 789 आणि 211 आणि अधिक 211 गुणिले 211. तिथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे.
A cube plus b cube expansion formula आहे, तो वापरायचा. A cube plus b cube means a plus b in another bracket a square minus a b plus b square, असा फॉर्म्युला वापरायचा इथे, where here a equal to 789 and b equal to 211. तर आता आपण सॉल्व करू. तिथे ए इक्वल टू आपल्याला 789 घ्यायचं. मग a into a into a plus b into b into b divided by a into a minus a into b plus b into b, म्हणजेच a cube plus b cube, a into a into a means a cube, एचा घन अधिक बीचा घन भागिले ए चा वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. मग a cube plus b cube equal to a plus b in bracket a square minus a b plus b square divided by a square minus a b plus b square. आता ह्या ब्रॅकेट आणि ह्या ब्रॅकेटमध्ये सगळे टर्म्स सारखे आहेत, त्याच्यामुळे दोन्ही ब्रॅकेट कट होतील आणि ह्या दोन्हीमध्ये मल्टिप्लिकेशन, त्याच्यामुळे आपण असं कट करू शकतो. Remaining a plus b. Now put value of a and b. A is 789 and b is 211. 789 अधिक 211, 9 1 10, हाताला 1, 1 1 2, 8 आणि 2 10, हाताला 1, 7 आणि 2 आणि ती 1 10. तो उत्तर आहे 1000. उत्तर काय आलं? 1000. 1000. Answer is 1000. आता ह्या फॉर्म्युल्यामुळे आपल्याला हे पटकन सॉल्व करता आलं. नाही तर आपण आधी असा गुणाकार करत बसलो, मग त्याचा क्यूब करायचा, मग ह्याचा क्यूब करायचा, मग नंतर खालच्या ह्याचं सॉल्व करायचं आणि नंतर मग डिव्हाइड करायचं, तर त्याला फार वेळ लागू शकतो. पण फॉर्म्युला आपल्या जर लक्षात असेल तर आपण कसं पटकन सॉल्व करतो. तर एक्सपान्शन फॉर्म्युले पाठ करायचे. विस्तारित सूत्रे: ए घन अधिक बी घन बरोबर कंसात ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. Example 21. Simplify 658 into 658 into 658 minus 328 into 328 into 328 divided by 658 into 658 plus 658 into 328 plus 328 into 328. तर परत आपल्याला इथे फॉर्म्युलाच वापरायचा आहे, कारण एवढा गुणाकार करायचा, मग एवढा करायचा, मग दोन्हींची वजाबाकी करायची, परत इथे गुणाकार, इथे गुणाकार, इथे गुणाकार, त्यांची बेरीज करायची आणि मग अंशाला आणि छेदाला, अंश आणि छेदाला भाग द्यायचा. तर आपल्याला इथे भरपूर वेळ लागतो. तर ह्या पद्धतीने हे सॉल्व्ह नाही करायचं, इथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. तर इथे ए इक्वल टू घ्यायचं आहे 658 and b equal to 328. A बरोबर आहे 658 आणि बी बरोबर आहे 328. आता आपण सॉल्व करू.
A into A into A minus B into B into B divided by A into A plus A into B plus B into B. A into A into A म्हणजे ए क्यूब, एचा घन, ए गुणिले ए गुणिले ए, तीनदा ए गुणिले म्हणून एचा घन, वजा बी क्यूब, बीचा घन, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी गुणिले बी, बीचा वर्ग. तर फॉर्म्युला काय आहे? परत एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा आहे ए क्यूब मायनस बी क्यूबचा. A cube minus b cube equal to a minus b in another bracket a square, a square plus a b plus b square. आता हा फॉर्म्युला वापरायचा. मग a cube minus b cube means what? A minus b in another bracket a square plus a b plus b square divided by a square plus a b plus b square. आता इथे हा कंस इथे लिहिला आपण. इथे दोन्ही कंस सारखे आहेत, हे दोन्ही ब्रॅकेटमधले टर्म्स सारखे आहेत आणि या दोन्हीमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे आपण हे असं कट करू शकतो. Remaining term a minus b. Mug put here a equal to 658 and b equal to 328. A बरोबर 658 वजा बी बरोबर 328. वजाबाकी, आडवी वजाबाकी केली तरी चालते. एकक स्थानचा अंक एकक स्थानचा अंक वजा करायचा. 8 वजा 8 0, 5 वजा 2 3 आणि 6 वजा 3 330, 330 answer, 330. तर इथे आपल्याला काहीच वेळ नाही लागला हे सॉल्व करायला, कारण आपल्याला हा फॉर्म्युला माहीत होता. त्यामुळे आपण इथे हा फॉर्म्युला वापरून हे दोन्ही कट करून टाकले. मग remaining only a minus b. मग त्याच्यामुळे आपल्याला हे पटकन करता आलं. तर इथे हे असे फॉर्म्युले जे आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतील.